हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि हा गौरी पूजनाचा व्हिडिओ आहे आणि गौरी विसर्जनाचा पण हाच आहे. दोन्ही व्हिडिओ मी एकत्र केला आहे कारण उशिरा जरा व्हिडिओ आला आहे, कारण आम्ही गौरी गणपतीसाठी गावाकडे गेलो होतो आणि गावाकडून नंतर आल्यानंतर आम्ही व्हिडिओ मी व्हिडिओ टाकायला लागले, त्यामुळं म्हटलं जरा उशीर झाला आहे तर मग दोन्ही एकत्रच टाकू, कारण परत खूप लेट झाल्यानंतरही एवढं चांगलं वाटायचं नाही, त्यामुळं मग म्हटलं आजच टाकता येईल असं दोन्ही मिळून. तर गौरी गणपतीची तयारी म्हटलं की कितीही आपण केली तरी ते कमीच असते. तर आता मी हे तुम्हाला दाखवते की मी गौरींना कसं सजवले आणि गौरीची डेकोरेशन ते मी कसं केलं आहे. तर असं छान मी गौरींना नटवलं होतं आणि खूप छान गौरी दिसत होत्या. गौरी गणपतीला आम्ही गावाकडे गेल्यामुळं गावाकडं ज्या गोष्टी अवेलेबल असेल, जसं जागा अवेलेबल असेल त्याच्यानुसार गौरी बसवावी लागतात. आणि जसं आपल्याकडं सिटीमध्ये असतं तसं गावाकडे एवढं नसतं, त्यामुळं मग छत टाकावं लागतं, कारण साईडचं नाही दिसलं पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करू विचारात घेऊन मला गौरी बसवावी लागतात. परत उजेड आमच्या आतमधल्या घरात बसवल्या तर गौरी पूर्ण अंधारात दिसतात, त्यामुळं मग मला गौरी थोड्याशा बाहेर बसवावं लागतात. या गोष्टी लक्षात घेऊन छानपैकी गौरी कशा बसतील असा विचार करून मी छान गौरी बसवल्यात. आणि गौरी कशा वाटतात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मला मी कसं सजवलं आहे. आणि मी जे पिल्लू आणले होते तेही छान सजवले, त्यांनाही साडी घातली होती, तेही खूप छान दिसत होतं. आणि ते सगळ्यांना बघायला आले ना, त्यांना सगळ्यांना असे छान पिल्ले दिसत होते, तर ते खूप त्यांना आवडत होतं. आणि गौरी गणपती असो नाही तर कुठलाही सण असो, आमच्याकडं ठरलेला नैवेद्य असतो फक्त पुरणपोळी, त्याच्या व्यतिरिक्त काही नैवेद्य केला जात नाही. तर आता कुठे कुठे सोळा भाज्या, सोळा कोशिंबिरी, चटण्या केल्या जातात, पण आमच्या इकडं फक्त पुरणपोळीचा सकाळी नैवेद्य असतो. सकाळी तसं फराळीचं ठेवलं जातं. ज्या दिवशी गौरी येते त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चहा ठेवल्यानंतर फराळ म्हणजे लाडू, करंजी, अनारसे हे ठेवलं जातं. आणि नंतर मग पुरणपोळीचा त्या दिवशी नैवेद्य असतो आणि तो संध्याकाळी सहाच्या अगोदर आमच्याकडं दाखवला जातो. कुठे कुठे बाराच्या अगोदर दाखवला जातो. तर सगळं होईपर्यंत बारा वाजून जातात, त्यामुळं बाराच्या पुढंही जातो. आणि मग नैवेद्य दाखवून घेत होते मी. आणि लाईट नव्हती, कारण गावाकडं गेलं की हे लाईटीचा प्रॉब्लेम असतोच आणि त्यात पावसाळा, त्या मानाने यावर्षी पाऊस गौरी आल्या होत्या तेव्हा बी आला नाही आणि गौरी होईपर्यंतही आला नाही आमच्या इकडे पाऊस. तर इथं नैवेद्य दाखवते. आणि गौरीचं म्हणाल तर मी लहानपणापासून सगळं गौरीचं करत आले, म्हणजे जसं कळतंय तसं मी गौरी बसवण्यापासून, गौरींना साड्या नेसवण्यापासून ते सगळ्या गोष्टी केल्या आहेत. त्यामुळं गौरीचं करताना मला इतकं आनंद होतो आणि मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे गौरीच्या. त्यामुळं मग माझा तो उल्हास आणि अट्टहासही तेवढाच असतो. तर आता गौरीला मी असं का खाऊ घालते आणि पाच घास घाल खाऊ घालायचे असतात. नंतर लाईट आली, मग म्हणलं चला आता गौरीचं सगळं झाल्यानंतरच आम्हाला जेवण करायचं असतं आणि मी गौरीला जेवू घातल्याशिवाय जेवणही करत नाही. त्यामुळं मग या गोष्टी सगळ्या मला का करायला खूप आवडतं. आणि आता इथं गौरी मी तुम्हाला दाखवते. आणि गौरींना साड्या आम्ही सेम घेतल्या होत्या जाऊबाईला आणि मला, त्यामुळं मग ते गौरी एकदम सेम दिसत होता आणि साड्याही खूप छान बसल्या यावेळेस. तसं माझ्याकडं गौरीच्या बॉड्या नाही आहेत, हाफ बॉडी आहे, तरी पण असं इतक्या छान बसल्या होत्या आणि सगळ्या जणांना वाटत होतं की मी साड्या हे बनवलेल्या आणल्यात म्हणजे विकत आणल्या. त्यानंतर मग मी आरती करून घेतली आणि आरती शक्यतो गावाकडे ना केलीच जात नाही, पण <laughs> मी दरवर्षी गेल्यानंतर आरती करते. जेव्हा गौरी आपण घरात घेतो तेव्हा ही आरती करावी लागते आणि जेवण घातल्यावर किंवा जेवणाच्या अगोदर पण आमच्या इकडं आम्ही जेवण करून घातल्यानंतरच मग आरती करून घेतो. आणि नंतर मग शेतात गेलो आम्ही. गौरी जेवण करून झाल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग शेतात म्हटलं चला थोडासा फटका मारून येऊ, कारण आम्ही गावाकडं शक्यतो खूप वर्षातून एकदा दोनदाही जाणं होतं आणि एवढं वेळही नसतो. तर म्हटलं आज वेळ आहे तर छान शेतामध्ये काय लावलं आहे काय मुलांनाही कळलं पाहिजे की शेत आपलं कुठे आहे, शेतात काय असतं कसं असतं. आणि त्यामुळं मग मुलांना दाखवण्यासाठी आम्ही आवर्जून घेतलो एवढा वेळात वेळ काढून आणि त्यांनाही खूप छान होतं. आणि आमच्या शेतामध्ये ना शंख खूप प्रमाणात आहेत, कारण नदी शेजारी आमचं शेत आहे पूर्ण, खालनं फक्त नदी म्हणजे शेतातच आमच्या नदी आहे. त्यामुळं मग इतके शंख छान मोठे मोठे भेटले तर ते सगळे त्यांनी गोळा केले, तर ते इतकं छान वाटत होतं. आणि वातावरण तर पावसाचं झालं होतं पण पाऊस काही नव्हता, त्यामुळं असं फिरायलाही खूप असं छान वाटत होतं. आणि आमच्या शेतात फक्त ऊस आहे सध्याला, दुसरं काहीच नाही आहे ऊसाशिवाय. तर ते दुसरं काही पिकअप मुलांना काही बघायला मिळाले नाही. त्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट विसर्जनाचा दिवस दाखवला, कारण रात्रीनंतर बायका आल्या ते गप्पा गोष्टी, कारण खूप दिवसाचं भेटलेलं असतं. त्यामुळे गौरीचं पूजन एक डिसेंबरला आलं होतं आणि पु विसर्जन दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला. आणि आपल्याला विसर्जन आहे ना संध्याकाळी नऊ एकावन्नपर्यंत करायचं होतं. पण आमच्या इकडं कशी पद्धत असते की दोरे घेतले म्हणजे आता दोरे घे घेतले जातात आणि हे दोरे शेजारच्या पाच बायकांना बोलवून घेतले जातात. पण आता गावाकडं कसं असतं, सगळ्यांना सगळ्याचे कामं असतात, शेतात जायचं असतं हे दोरे घेऊन आणि सगळ्या शेतात जातात दोरे घेऊन. त्यामुळं मग हे दोरे आम्हीच बांधून घेतले, पहिल्यांदा बांधून ठेवले आणि नंतर मग त्या बायका आल्या आणि त्यांच्यातून आम्ही हातातून ओटीत घेतले, असंच केलं फक्त. आणि तसं सगळं चार बायका बोलूनच घेतलं पाहिजे आणि तसंच असतं. आता माझ्या माहेरी तर तसंच असतं. आता दोरे कुठे पाच सात नऊ असं घेतलं जातं. आता आम्ही नऊ घेतले होते. त्याच्यामध्ये आपल्याला दोऱ्यामध्ये अशा गाठी बांधायच्या असतात, त्याच्यात हळदी कुंकू अक्षदा हळद हळकुंड, खोबरं, खारीक, सुपारी, दुर्वा, मखमलीचे पानं, विड्याचे पानं, भोपळ्याचं फूल, आघाड्याचे फूल, परत आपलं साधं मखमलीचं फूल, मखमल नसेल तर, आणि घोंगड्याची लोकर ही ही आवर्जून घेतली जाते. या गोष्टी सगळ्या बांधून घ्यायच्या. त्याच्यामध्ये ही नऊ अकरा असं झालं पाहिजे, असं बारा झाले नाही पाहिजे, असं विषम नाही झालं पाहिजे, त तसं बांधायचे सगळ्या. आणि दोरे तुम्ही सातही घेऊ शकता आणि ते नंतर दोरे घ्यायचे ओटीमध्ये. कोण धूप लावतं, आता गा मी धूप लावलं होतं, पण तो व्हिडिओ आता सगळ्या बायका आल्या त्यामुळं व्हिडिओ <laughs> बंद झाला, त्यामुळं मी काही ते दाखवू शकले नाही. पण असं आम्ही दोरे घेतो आणि त्यानंतर मग बायका हळदी कुंकू करायला येतात आणि आम्हीही दुसऱ्याच्यात हळदी कुंकूसाठी जातो. दोरे बांधल्यानंतर मी या काकूच्यात हळदी कुंकासाठी गेले आणि त्यांनीही छान बसवलं होतं. आता गावाकडे छोटे घरं असतात, त्यातल्या त्यात सगळ्या गोष्टी करून असे छत ते देऊन गौरी बसवतात, पण उल्हास असतो, कोणाला कोणाला उल्हास नसतो. तर या माझ्या नंदनंदबाईच्या गौरी आहेत, त्या खूप सिंपल असं छान ठेवतात आणि सरांना सख्खी बहीण नाही आहे तरी पण अशा सरांनी मानलेल्या आहेत. तर हे ही दुसरी बहीण आणि हे माझ्या जावेच्या. आणि आमच्याकडे पितळेच्याच बऱ्यापैकी असतात, म्हणजे कोणाच्या रीतिरिवाज नसला तरी त्यांना पितळेचेच आवडतात की चांगलं वाटतं, असं पितळेच्या गावाकडे चांगले वाटतात म्हणून त्या पितळेच्याच बसवतात. असं गावात मग आम्ही चार पाच घरे घेतली, कारण आपल्यात आल्यानंतर आपल्यालाही त्यांच्या घरी जावं लागतं. तर नंतर हळदी कुंकासाठी बायका आल्या होत्या. आता ह्या दोघी माझ्या चुलत जावं लागतात, त्या आल्या होत्या. तसं दोरे घ्यायचा व्हिडिओ तसा स्किपच झाला, कारण गावाकडं असं खूप बायका आल्यानंतर मग व्हिडिओ काढायचं म्हटलं की त्यांना कसं तरी वाटतं, मग ते बघायचं, मग त्यांना असं काय करते हे बघ वेगळं वाटतं. त्यामुळं मग लावला होता व्हिडिओ, पण तो मुलांनी पाडून टाकला आणि स्किप झाला तो व्हिडिओ, तो व्यवस्थित आला नाही, त्यामुळं मी काही टाकला नाही. आणि आता गौरी ग गौरीसाठी ज्या बायका येत होत्या त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. आणि मी खूप वर्षांनी जाते त्यामुळे एवढी ओळख बऱ्यापैकी नसती माझी, तरी पण बायका इतक्या छान प्रेमाने बोलतात, तर त्याच्यातच मला समाधान वाटतं आणि खूप छान सगळ्यांशी बॉन्डिंग होतं. हसून खेळून सण गेला याच्यात <laughs> खूप मोठं समाधान असतं माझं. आणि गौरी गणपतीचं करण्यात जास्त आनंद. आणि दिवसभर असं बायका येणं जाणं गावाकडे होत नाही. सकाळीच तेवढं अकरा बाराच्या दरम्यान सगळ्या बायका हळदी कुंकू घेऊन जातात आणि नंतर आम्ही गौरी विसर्जित एक नंतर करून टाकतो, कारण दोरे घेतल्यानंतर आमच्या इकडं गौरी विसर्जन झालं असं म्हणतात. आणि मी गौरी मला इतकं आवडली ना, तर ह्यावेळेस मी गौरीची नजरही काढली, तर दोघीही गौरीची नजर काढली. या वर्षीच्या गौरी मला इतक्या खूप छान वाटल्या, तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.